नमस्कार, मी विजयकुमार पाठक, डॉक्टर सपकाळ सरांच्या या Durva Education आणि समुपदेशन प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून आपण काही शिकावं यासाठी मी एक कोर्ससाठी सरांना विचारणा केली आणि सरांनी मला लगेचच सांगितलं की आपण अभ्यासक्रम सुरू करूया. पहिल्यांदा मी सांगू इच्छितो आपणास की मी दोन हजार नऊपासून ज्योतिष क्षेत्रामध्ये काम करत आहे. दोन हजार नऊ साली ॲस्ट्रॉलॉजी काउन्सिल पुणे या ठिकाणून ज्योतिष विशारद ही पदवी प्राप्त करून दोन हजार तेराला Oriental Institute of Sciences Pune यांच्याकडं वास्तुभूषण ही पदवी आपण प्राप्त केली. आणि त्यानंतर दोन हजार पंधरा साली आपलं ज्योतिष कार्यालय I S O नामांकित या ठिकाणी झालं. आणि गेल्या ज्या काही पंधरा वर्षामध्ये आपण ज्योतिषशास्त्रात करिअर प्रशिक्षण किंवा प्रॅक्टिस करतो आहे त्यातून साधारण आपण बारा हजार पत्रिका आत्तापर्यंत बनवल्या आणि ह्या बारा हजार पत्रिकांची नोंद वर्ल्ड ग्रेटेस्ट रेकॉर्ड यांनी घेतली. आणि जसं सरांनी पहिल्याच आपल्याला भागामध्ये आपल्याला सांगितलं की शिकत राहिलं पाहिजे माणसाने, शिकवत राहिलं पाहिजे आणि शिकत राहिलं पाहिजे. कारण जोपर्यंत आपण नवीन नवीन गोष्टी शिकण्यासाठी आपण स्वतः स्वतःला प्रवृत्त करत असतो त्यावेळेला आपल्या ज्ञानामध्ये अधिकच भर पडत असते आणि ही ज्ञानाची भर आयुष्यभर माणसाने भरत राहावी यासाठी मीही सरांच्या सांगण्याप्रमाणे बऱ्याच वर्षापासून प्रयत्न करतो आहे. अनेक प्रकारचे क्रॅश कोर्सेस आले, अनेक प्रकारचे काही भगवद्गीतेवरचे काही पार्ट्स असतील किंवा बऱ्याचशा असणार ज्ञानेश्वरीवरचं असेल त्याचंसुद्धा अभ्यास करण्याचा प्रयत्न गेले अनेक दिवस झाले करतो आहे. आणि मार्गदर्शन करत असताना, ज्योतिषशास्त्राचं मार्गदर्शन करत असताना त्यामध्ये समुपदेशनाचा भाग हा पूर्वीपासूनच त्याच्यामध्ये बघितला जातो. त्याचं कारण असं की प्रत्येक आलेलं क्लायंट हे काही पंचांगाच्या किंवा ग्रहमानाच्या ग्रहस्थितीवरती अवलंबून असणारच असतं असं नाही. काही जणांची मानसिकता फार खराब झालेली असते, मनामध्ये अनेक विवंचना असतात, मनामध्ये अनेक विचार असतात. काही घटस्फोटाचे केसेस आमच्यापर्यंत आलेले आहेत ज्याच्यातून आम्ही मार्ग काढतो, समुपदेशन करतो. आणि मग हे सगळं करत असताना मला एका ठिकाणी आमच्या मित्रांनी सपकाळ सरांचं नाव सुचवलं आणि मग माझ्या लक्षात असं आलं की मी अनेक मग फेसबुकवरती, गुगलवरती किंवा इंस्टाग्रामवरती बरेचसे त्या ठिकाणी शिकवणारे मी इन्स्टिट्यूट्स बघितले किंवा जाहिराती मग त्यानंतर आपल्याला येतातच. आपण एकदा गुगलला सर्च केलं की त्या संबंधीच्या आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न गुगल बाबा करतो.
आणि मग त्या सगळ्यातून मी सकपाळ सरांनाच फायनल केलं, कारण त्यांचं बोलण्याचं माधुर्य, त्यांच्या बोलण्यामध्ये असणारी रसाळ वाणी, समजून समजून सांगण्याची पद्धत ही खूप चांगल्या पद्धतीची वाटली. माणसाला कशा पद्धतीनं हाताळावं याचं योग्य आणि भरपूर ज्ञान या ठिकाणी सरांमध्ये उपलब्ध असलेलं दिसून आलं. आणि म्हणून मग या ठिकाणी शिक्षण असेल, व्यक्तिमत्व असेल, माणसाचं असणारं ध्येय असेल, त्यांचं करिअर असेल, शैक्षणिक समुपदेशन असेल किंवा सगळ्यात महत्त्वाची बाज बाजू म्हणजे सरांचं म्हणणं असं असतं की जसं विद्यार्थ्याचं समुपदेशन व्हावं तसंच पालकांचं सुद्धा व्हावं. अतिशय उच्च विचार आणि या उच्च उच्च विचाराने पछाडलेले सर. आणि या ठिकाणी काय मिळवायचं आहे तर मी एक गोष्ट सांगेन की आपण भरलेली फी अतिशय नाममात्र होती असं मी म्हणेन, कारण त्यांची सांगण्याची जी आत्मीयता होती ती खूप चांगल्या पद्धतीची होती. आणि जेव्हा एखादा व्यक्ती फार मनापासून आपलं गोष्ट दुसऱ्यावरती बिंबवण्याचा प्रयत्न करतोय तर त्यातून त्यांचा उद्देश एकच की माणसांना गोळ्या खायला लागू नयेत, चांगलं वागावं, चांगलं बोलावं, चांगलं ध्येय आपण मांडावं, ध्येयाच्या दिशेनं जावं. मग ते विद्यार्थ्यांनी जावं असं नाही, पालकांनीच जावं असं नाही, व्यावसायिकांनी सुद्धा जावं. आणि उच्च विचार क्षमता ही माणसाला प्रगल्भ बनवते, हे आपल्याला साधू संतांच्या बाबतीत सुद्धा दिसून आलं आहे. मग आपल्याला डॉक्टर यशवंत सकपाळ सरांनी जे जे मार्गदर्शन केलं, मी तर असं म्हणेन की त्याचं मोलच होऊ शकत नाही. आता फी त्या ठिकाणी सरांनी ठेवली, तर फी ठेवण्यामागचं कारण मी असं म्हणेन की त्या ठिकाणं काहीतरी गुंतवल्याशिवाय माणूस मनापासून अभ्यास करत नाही. आणि ती नाममात्र गुंतवणूक होती, कारण त्या नाममात्र गुंतवणुकीमध्ये लाखो रुपयाचं आपल्याला ज्ञान देण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. या असणाऱ्या समुपदेशनाच्या Durva Education जे सरांनी चालू केलं आहे त्याला भरभरून शुभेच्छा. आपला कार्यविस्तार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे, भारतामध्ये नव्हे, परदेशामध्ये सुद्धा होत जावा. आमच्यासारखे अनेक विद्यार्थी आपण घडवत जावं. आम्हालाही मार्ग मिळतो, आम्हालाही अथांग ज्ञान मिळालं आणि या ज्ञानाच्या बळावरती आपण सकपाळ सरांचं नाव आणखीन मोठं करत राहू. त्यांचंही आम्हाला ज्ञान मिळत राहील असं आम्हा सांगितलंच त्यांनी की ज्या ज्या वेळेला तुम्हाला अडचण येईल त्या त्या वेळेला मी तुम्हाला सजेस्ट करेल, लाईफ टाईम करेन असंही त्यांनी सांगितलं आहे. आणि इतकं मोकळ्या मनाने सांगणारं हे जे आपल्याला गुरुवर्य लाभलेत त्यांनासुद्धा पुढील वाटचालीस शुभेच्छा. जय श्रीराम. धन्यवाद.